नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल बोल बिंदासमध्ये. आज आपण एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहोत. बॉम्बे उच्च न्यायालयाच्या लिपिक भरती दोन हजार पंचवीस संदर्भात लिपिक पदासाठी अर्ज केलेल्या एकूण सदोतीस हजार तीनशे नऊ उमेदवारांची तात्पुरती पात्रता यादी जाहीर करण्यात आली आहे. ही यादी परीक्षा शुल्क रुपये चारशे भरल्यास अंतिम पात्रता मानली जाणार आहे. स्क्रीनिंग टेस्टमध्ये सहभागी होण्यासाठी ही तात्पुरती पात्रता आवश्यक आहे. जर उमेदवाराने दिलेल्या वेळेत परीक्षा शुल्क भरले नाही तर पात्रता आपोआप बाद होईल. परीक्षा शुल्क भरण्याची तारीख लवकरच अधिकृत वेबसाईटवर जाहीर केली जाईल. Website Bombay High Court dot nic dot in. आठशे एकतीस उमेदवारांचे अर्ज फेटाळले गेले आहेत. फेटाळलेल्या अर्जाची कारणे यादीत स्पष्ट दिलेली आहेत. जर आपले नाव त्या यादीत असेल तर कारण तपासून पुढील कृती करण्यास विसरू नका. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख होती पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ऑनलाईन अर्जाची लिंक बावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता सुरू झाली होती. परीक्षा तारीख, केंद्र आणि इतर तपशील लवकरच प्रसिद्ध होणार आहेत. निवड प्रक्रियेमध्ये स्क्रीनिंग टेस्ट, टायपिंग टेस्ट आणि व्हायवा वोस सर्व चाचण्या स्वखर्चाने द्यावा लागतील. आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि हो, अशाच भरती अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि सर्व उमेदवारांना खूप शुभेच्छा.